काय, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये, Yuvraj Bhoir आणि gaurav bhoir. तर आज आहे उसाटण्याला शर्ती आहेत आणि आता आम्ही चाललो आहे मस्तपैकी. आता घरीच आहो, आता निघू. नाही तर तुम्हाला दाखवता आपला सर्जा आणि कॉकटेल पण आहे. सर्जा गाईच आणि तिथं कॉकटेल हा. आणि सर्जाला देखील आता लवकरच अड्ड्यात नेऊ आपण. आता फेरे तर चालू आहेत, आता शर्यत करायला लवकरच अड्ड्यात नेऊ. तर चला भेटू आता तुम्हाला अड्ड्यात जाऊनच. गाईच आता पोचलो फायनली अड्ड्यात आम्ही. आणि बैल पण खूप आहेत आज बघा, इथं पण आहेत. आणि इथं वजीर आहे, छोटा वजीर आहे इथं. चला जाऊन बघू आता अड्ड्यात किती गर्दी आहे अजून. बैल आलेली आहेत पण जाकी असे बघा इथं पण. आता कोणचा कोण बैल असं वळकूनच येणार एवढे बैल आहेत बघा. तर गाईच आता मामाची शर्यत जमले वास्तवची. यो पायरा आहे आपल्याला. तर चला आता जाऊ, आता बघू यांची शर्यत कशी. इथं पुष्पाचे पण आता शर्यत जमले, 666 पुष्पाचे पण जमले. गाईच पबजी देखील आलाय, आता चालले वाटतं, शर्यत जमलेली आहे, बघू आपण. गाईच नंद्या देखील आलाय. गाईच महबूब आहे आणि इथं नंद्या, हे दोघं जण पळणार आहे आज.
ते लवकर मिळणार नाहीयेत. टोकन नंबर आहे तो टोकन नंबर सांगा. पुन्हा बायकावर गाड्या सुद्धा लक्ष द्या.
गाईच घोटकरांचा सर्जा, इथं महबूब पण आहे.
यो डावीचा. यो लय बरोबर. डावी.
असं राहू नको, चला बाजूला.
म्हणजे माझ्यापेक्षा लय मोठे आहे तुम्ही.
गाईच घोटचा सर्जा जिंकलेला आहे आता फायनली. तर तुम्हाला दाखवता.
हे मुंबईमध्ये बघायला भेटणार?
हा, मुंबईमध्ये बघायला.
नक्कीच लवकरच आपल्याला मुंबईमध्ये देखील आता मथुर देखील एंट्री करणार ना घाटावरून आल्यावर. तर अभिनंदन दादा विजयानंतर.
आज राहुल भाईचा कॉकटेल देखील विजय झाला इथं.
योगी.